नमस्कार रसिक श्रोते हो, आवाज महामुंबईचा चॅनलमध्ये महामुंबई काव्यसुगंध हा एक अनोखा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. यामध्ये अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक कवी डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांच्या काव्यसुरभी मालिकेचं आपण सादरीकरण करत आहोत. आतापर्यंत त्यांनी लिहिलेल्या काव्यसंग्रहातील अनेक कवितांचं सादरीकरण या मालिकेमध्ये झालेलं आहे. आपण त्या सर्वांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अनेक निवेदकांनी या उत्कृष्ट सादरीकरणाद्वारे त्यांच्या कवितेचं वाचन केलेलं आहे. आजची ही कविता त्यांच्या घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या काव्यसंग्रहातील ज्या कवितेचं वाचन मी आपणापुढे करत आहे आणि कवितेचं शीर्षक आहे साहेबांचा कुत्रा. कवितेचं शीर्षक आहे साहेबांचा कुत्रा. साहेबांपेक्षाही नेहमी करतो जो घाई, साहेबांपेक्षाही नेहमी करतो जो घाई, साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई. अहो साहेबांची सभा जिथं जिथं भरते, साहेबांची सभा जिथं जिथं भरते, टाळ्यांबरोबर ह्या कुत्र्याचं शेपूटही तिथं तिथं हलते. साहेबांपेक्षा या कुत्र्याचे होतात लाड लई, साहेबांपेक्षाही या कुत्र्याचे लाड होतात लई लई, साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई. साहेबांसारखीच यालाही स्कॉर्पिओ लागते, साहेबांसारखीच यालाही स्कॉर्पिओ लागते, मटणाच्या रश्श्यानेच दोघांची तहान भागते. साहेब जिथं जिथं जातील, साहेब जिथं जिथं जातील तिथं तिथंच हा जाई, साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई. कुत्रा पुढे आला तिथं लोक हुशार झाले, कुत्रा पुढे आला तिथं लोक हुशार झाले, याचाच अर्थ सावध व्हा आपले साहेब आले, याचाच अर्थ सावध व्हा आपले साहेब आले. साहेबांसारखाच टायमिंगचा हा लय पंक्च्युअल बाई, साहेबांसारखाचा टाइमचा लय पंक्च्युअल बाई, साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई. आज सगळं शांत शांत, टेन्शनचं कारणच नाही. आज सगळं शांत शांत, टेन्शनचं कारणच नाही. कुत्रा आला नाही म्हणजे सभा होणार नाही, कुत्रा आला नाही म्हणजे सभा होणार नाही. कुत्रा आणि माणूस यात फरक राहिलाच नाही, कुत्रा आणि माणूस यात फरक राहिलाच नाही. आणि साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई, साहेबांचा कुत्रा म्हणजे जिगरबाज बाई. धन्यवाद.